ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
महायुतीच्या ठाणे जिल्ह्यातील उमेदवारांनी आरपीआयच्या कार्यकर्त्यांना विश्वासात न घेतल्यास तसेच मानसन्मान न दिल्यास त्या त्या मतदारसंघात आरपीआयचे उमेदवार उभे करणार व आमची ताकद दाखवणार, असा इशारा आरपीआयचे ठाणे जिल्हा निरीक्षक सुरेश बारशिंगे यांनी दिलाय. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून आरपीआय आठवले गटाची भाजपसोबत युती आहे. त्या निमित्ताने पदाधिकाऱ्यांची बैठक कोनगाव येथे आयोजित केली होती. यावेळी बारशिंगे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. आरपीआयचे ठाणे जिल्हा निरीक्षक सुरेश बारशिंगे यांनी सांगितलं की भाजपचे नेते गोपीनाथ मुंडे यांनी आरपीआयची युती घडवून आणली आहे. आमची सागर बंगल्यावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्यासोबत बैठक झाली. या बैठकीत असं ठरलं की आठवले यांना केंद्रीय मंत्रिपद देण्यात येईल, तसेच येणाऱ्या विधानसभेत 10 सीट देण्यात येतील, तसेच सत्ता आली तर 2 मंत्रिपद देण्यात येतील. प्रत्येक जिल्ह्यात विशेष कार्यकारी अधिकारी घेतले जातील, तसेच महामंडळ देखील देण्यात येईल अशी बोलणी झाली आहे. दिलेली आश्वासनं भाजपाने पाळली पाहिजेत. आम्ही जुने सहकारी आहोत, नवीन सहकारी आले म्हणून आमच्याकडे दुर्लक्ष करू नका, असं देखील बारशिंगे यांनी सांगितलंय. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत आमच्या आरपीआयच्या कार्यकर्त्यांना विचारात घेतलं पाहिजे, नाहीतर भिवंडी कल्याण ठाणे लोकसभेत आम्ही उमेदवार उभे करू असा इशारा यावेळी देण्यात आलाय.
निश्चितपणे 2014 साली माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्यामध्ये आणि त्यावेळचे भारतीय जनता पक्षाचे नेते गोपीनाथजी मुंडे यांच्यासोबत हेलिकॉप्टरमध्ये मी होतो. त्यावेळी हा युतीचा प्रस्ताव अक्षरशः हवेमध्येच म्हणाल तुम्ही तिथं मंजूर करण्यात आला आणि त्या ठिकाणी असं ठरवण्यात आलं की फक्त रिपब्लिकन पक्ष भारतीय जनता पक्षासोबत येऊन चालणार नाही, तर मी स्वतः सूचना केली की आपल्याला जानकरांना बरोबर घेतलं पाहिजे, शेट्टींना बरोबर घेतलं पाहिजे, मेटेंना बरोबर घेतलं पाहिजे, जे जे गट काँग्रेसच्या याच्या बाहेर आहेत त्या सर्वांना जर घेतलं तर युती व्यवस्थितपणे काम करेल. 2014पासून युतीमध्ये आम्ही आहोत. रिपब्लिकन पक्ष सर्व ताकदीनिशी युतीमध्ये भारतीय जनता पक्षासोबत आहे. आठवले साहेबांना त्यांनी केंद्रामध्ये राज्यमंत्री केलेलं आहे. परंतु 10 वर्षामध्ये युतीने ज्या काही गोष्टी करायला पाहिजे होत्या युतीच्या माध्यमातून त्या झालेल्या नाहीत आणि त्यामुळं कार्यकर्त्यांमध्ये खदखद निश्चितपणे आहे. याला युती तेवढी जबाबदार आहे, नेते जबाबदार आहेत. योग्य प्रकारे लक्ष देऊन कार्यकर्त्यांना उभं करण्याला किंवा ताकद देण्यात भारतीय जनता पक्ष निश्चितच कमी पडलेला आहे. इतका असूनसुद्धा ही जनता बाबासाहेबांच्या विचारावर प्रेम करणारी असणारी आणि आठवले साहेबांच्यावर निस्सीम प्रेम करणारे असल्यामुळं फक्त आठवले साहेबांना जरी मंत्रिपद मिळालं तरीही खुश होती आहे अजूनही. परंतु इथून पुढं कार्यकर्त्यांना काहीतरी मिळायला पाहिजे अशी आमचीही भूमिका आहे. आम्ही प्रमुख कार्यकर्ते सतत या गोष्टीचा पाठपुरावा करत असतो, परंतु वरिष्ठ पातळीवरून जितक्या प्रमाणामध्ये आम्हाला सहकार्य मिळायला पाहिजे तितकं मिळालं नाही. त्यामुळे शेवटी आम्ही 28 तारखेला पुण्यामध्ये जी आमची एक मिटिंग झाली राज्य कार्यकारिणीची, आठवले साहेब होते, त्याच्यामध्ये अशा प्रकारे ठरवण्यात आलं होतं की युतीत जर आपल्याला सन्मानपूर्वक वागणूक मिळणार नसेल तर आपण वेगळा विचार करायला हवा. मग वेगळा विचार म्हणजे काय, महाविकास आघाडी बरोबर गेलं पाहिजे असा काय नाही, तर स्वतंत्रपणे जिथं जिथं आपले पॉकेट्स मजबूत आहेत, जे ज्या मतदारसंघामध्ये आपली ताकद मोठ्या संख्येनं आहे त्या त्या ठिकाणी आपले उमेदवार उभे करणं. दुसरा एक पर्याय असा होता की भारतीय जनता पक्षाबरोबर आपली युती आहे, परंतु त्याच्यानंतर जे मित्रपक्ष आलेत त्याच्यामुळे आपल्यावर अन्याय झालेला आहे, तर भारतीय जनता पक्षाच्या विरोधात कॅन्डिडेट असतील तिथं उभं न करता मित्रपक्षाचे कॅन्डिडेट उभे असतील त्या ठिकाणी आपले कॅन्डिडेट उभे करतात. अशी 3-4 बाजून चर्चा झाली, व्यवस्थित चर्चा झाली. हे सर्व झाल्यानंतर आम्ही काहीतरी वेगळा विचार करतो हे प्रेस नोट आली कार्यकर्त्यांच्या मार्फत, बाकी गुप्तहेर संघटनेच्या मार्फत DCMना जेव्हा कळलं आणि वरिष्ठ पातळीवर समजलं, त्या दिवशी तत्काळ संध्याकाळी फडणवीस साहेबांनी आठवले साहेबांना फोन केला. आठवले साहेब दिल्लीला गेले होते, म्हणजे दिल्लीवरून परत आले आणि मुंबईमध्ये आमची मिटिंग झाली 29 तारखेला. 29 तारखेमध्ये सुद्धा आम्ही क्लिअर कट त्यांना सांगितलं की ठीक आहे, तुम्हाला 2 नवीन मित्र मिळाले तर आणखी 4 मिळतील, परंतु जुन्या मित्रांना आपण का विसरताय, तर जुन्या मित्रांना ताकद दिली पाहिजे तुम्ही. साधक बाधक चर्चा झाली, त्याच्यामध्ये झाली, त्याप्रमाणे जर काय होत नसेल तर ठीक आहे, हे काय एक इलेक्शन शेवटचे इलेक्शन आहे, याच्यानंतर विधानसभा येणार आहे, महापालिका येणार आहे, ते सर्व त्यावेळी मात्र वेगळा विचार करू आम्ही. समजा त्या आत्ता ज्या आम्ही फडणवीस साहेबांच्यावर आमची चर्चा झाली त्यावेळी दरेकरी उपस्थित होते. दरेकरांना त्यांनी रिपब्लिकन पक्ष आणि भारतीय जनता पक्ष यातला दुवा म्हणून नेमणूक केलेली आहे. म्हणजे रिपब्लिकन पक्षाचा काही जर असेल इश्यू तर दरेकरांनी तो हँडल करावा, जिथला पालकमंत्री असेल त्या पालकमंत्र्याशी संपर्क साधावा आणि जिथं थोडंफार गॅप असेल तो गॅप मुजवा, अशी एक आम्ही आता रचना केलेली आहे आता. आणि पालकमंत्र्याला स्ट्रिक्ट सूचना दिल्या आहेत. आणि एवढं शेवटी फडणवीसांनी एवढं कबूल केलं आहे की समजा पालकमंत्र्यांनीच काही गोष्टी नाही केल्या तर डायरेक्ट मंत्रालयातून आम्ही ऑर्डर्स काढू.
आणि आम्ही त्यांना सांगितलं, पालकमंत्री समजा काय त्यांचे हितसंबंध असतात, काही लोकांना कार्यकर्त्यांना डावलतात, त्यावेळी तुमचं ऑप्शन आम्हाला ओपन पाहिजे. आम्ही क्लिअर कट त्यांना सांगितलं होतं की बाबा तुम्ही आमच्या कार्यकर्त्याला पाठिंबा द्या, आमच्या कार्यकर्त्याला पैसे द्या असं आम्ही म्हणत नाही, कार्यकर्त्याला आमच्या तुम्ही काय हे करा असं म्हणत नाही. कार्यकर्त्याची राजकीय ताकद वाढली पाहिजे, कारण ज्या राजकीय सन्मान झाला पाहिजे. आणि भारतीय जनता पक्ष हा राजकारणामध्ये एकेकाळी शुद्ध म्हणजे काय म्हणतो त्याला बायकोटेड होता, त्याला अस्पृश्य समज जात होतं, त्याच्याजवळ कुणीही जात नव्हतं. त्यावेळी अक्षरशः आम्ही गेलो होतो. आम्ही गेल्यानंतर म्हणजे आठवले साहेब वगैरे आम्ही युती केल्यानंतर नंतर केंद्रामध्ये NDAची स्थापना झाली आणि रामविलास पासवान नंतर आलेत, आमच्यानंतर सर्व पक्षानंतर आलेत. म्हणजे नॅशनल लेवलची NDA झाली ती सुद्धा त्यानंतर आलेली आहे. तरी अशा प्रकारे सर्वात ठरलेलं आहे. एक गोष्ट त्याचबरोबर आम्ही आता कार्यकर्त्यांना एक सांगतो, कार्यकर्त्यांनी स्वतः वैयक्तिक कुठलेही निर्णय घेऊ नका. जे काही निर्णय घ्यायचे असते ते वरिष्ठ पातळीवर चर्चा करा. तुमच्यावर अन्याय होणार नाही हे आपण पाहणारच आहोत, परंतु वरिष्ठ कार्यकर्त्यांशी संपर्कात राहा. स्वतःहून रात्री बेरात्री किंवा पहाटे जाऊन कुठल्या उमेदवाराकडे जाऊन बसू नका, कळलं का? ते जर तसं करत असाल तर तसं करत लक्षात आलं, निदर्शन असाल तर तत्काळ काढण्यात येईल. मग केंद्रीय कार्यकारिणीचा सदस्य असू द्या नाहीतर खालचा असू द्या कार्यकर्ता, सर्वांना ताबडतोब काढून टाकू आपण. लक्षात आलं? तर या अशा प्रकारे एकूण झालं आहे. कार्यकर्त्यांच्या वतीनं मी आणि माझ्या स्वतःच्या वतीनं तुमचे पहिल्यांदा माफी मागतो, कारण मी 2 तास ट्रॅफिकमध्ये अडकलो, त्यामुळे तुम्हाला फार त्रास झाला. इतकंच बोलतोय. जय भीम, जय भारत.
यावेळी RPIचे ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष संजय गायकवाड, जिल्हा युवक सरचिटणीस संजय भालेराव, जिल्हा सरचिटणीस बाळासाहेब भालेराव, महिला जिल्हा अध्यक्षा संगीता गायकवाड, ॲडव्होकेट प्रतिभा कांबळे, भिवंडी तालुका अध्यक्ष भरत जाधव, नारायण जाधव यांच्यासह इतर अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.